नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकरचा नुकताच साखरपुडा समारंभ पार पडला. ज्ञानदाने हर्षद आत्माराम सोबत साखरपुडा केला आहे. हर्षद हा सिनेमाटोग्राफर आहे. ज्ञानदाने नुकताच तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर साखरपुड्यादरम्यानचे काही फोटोही शेअर केले आहेत. पण याच फोटोंच्या खाली काही नेटकरी सध्या ज्ञानदाला खूपच वाईटरित्या ट्रोल करत आहेत. ज्ञानदा आणि हर्षद यांची जोडी काही नेटकऱ्यांना बिलकुल पटलेली नाहीये. हर्षद हा वयाने खूपच मोठा दिसतोय. काव्याताई तू रागावू नकोस, पण तुला नवरा शोभून दिसत नाहीये. आमची सर्वांची आवडती अभिनेत्री आहेस, पण हे बिलकुल पटलं नाहीये. जोडी बिलकुल सूट होत नाहीये. अशा अनेक कमेंट्स करत सध्या नेटकरी ज्ञानदाला ट्रोल करत आहेत. पण काहींनी ज्ञानदाची बाजू घेत म्हटलं आहे, ही तिची प्रायव्हेट लाईफ आहे, तिला तिचा निर्णय घेण्याचा हक्क आहे असंही म्हटलं आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.